या आठ गोष्टी पाळा आणि या उन्हाळ्यात आपली तब्येत सांभाळा. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर संदीप हजारे या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. या व्हिडिओ सिरीजद्वारे मी तुमचा doctor मित्र तुम्हाला आरोग्यदायी जीवन जगण्याचे सल्ले आणि मंत्र देणार आहे. आजचा आपला विषय आहे या आठ गोष्टी पाळा आणि या उन्हाळ्यात आपली तब्येत सांभाळा. काही दिवसापासून उन्हाची तीव्रता खूप वाढली आहे. उन्हाळ्यात अनेक आजार होत असल्याने प्रत्येकाने आपले आरोग्य सांभाळणं गरजेचं आहे. म्हणून या उन्हाळ्यात प्रत्येकानं आपली काळजी कशी घ्यावी यासाठी मी काही टिप्स या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. एक, दुपारी बारा ते तीन या वेळेत उन्हात फिरू नका. महत्त्वाचं काम असल्यास डोक्यावर टोपी, छत्री, गॉगल यांचा वापर करा. दोन, चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स, मद्य यांचं सेवन करू नका. तीन, उन्हाच्या दिवसात खूप तहान लागत असल्याने भरपूर पाणी प्या. तहान नसतानाही पाणी पिण्याची सवय ठेवा. चार, घाम शोषून घेतील असे कपडे वापरा. हलक्या रंगाचे सुती आणि ढगळे कपडे वापरा. पाच, अधिक व्यायाम, परिश्रम, उपवास, उन्हात फिरणं या गोष्टी टाळा. सहा, पायांना भेगा पडणे, उष्णता यांचा त्रास होत असल्यास हातापायाला मेहंदी लावा. सात, उन्हातून आल्यावर लगेच कूलर अथवा एसीमध्ये बसू नका. आठ, अशक्तपणा जाणवल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आठ सल्ल्यांचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापर करा आणि या उन्हाळ्यामध्ये आपले आरोग्य सांभाळा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचे डॉक्टर संदीप हजारे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आरोग्यदायी जीवन जगा.